नमस्कार, एस एम आर न्यूजच्या हेडलाईन्समधून हृदयस्पर्शी बातमी. नांदगाव येथे शिवसेना ठाकरे गटाचे प्रकाश मारोटकर यांचे मोफत महाआरोग्य शिबिर. चारशे अकरा रुग्णांची तपासणी, एकशे दहा जणांवर मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत. नांदगाव शहरातील बारी समाज भवनात आयोजित या शिबिरात डॉक्टर राजेंद्र गोडे रुग्णालयातील तज्ज्ञ डॉक्टरांनी चारशे अकरा रुग्णांची तपासणी केली. डोळे, शुगर, बीपी, हृदयरोग, कान, नाक, घसा, थायरॉईड, दमा, अस्थिरोग आणि गरोदर महिलांच्या तपासण्या मोफत झाल्या. एकशे दहा रुग्ण मोतीबिंदू शस्त्रक्रियेस पात्र ठरले, तर एकशे सत्त्याण्णव रुग्णांना पुढील उपचार आणि शस्त्रक्रियेसाठी अमरावतीच्या डॉक्टर गोडे रुग्णालयात मोफत नेले जाणार आहे. ग्रामीण रुग्णालयाच्या आर बी एस के आणि एन सी डी विभागाने रक्त तपासणी केली. शिबिराला छत्रपती शिवाजी महाराज आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमा पूजनाने सुरुवात झाली. प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात बाळासाहेब राणे, डॉक्टर वीरेंद्र खापरी, वासुदेव लोखंडे, निलेश इखार, सुनील गुरमुळे, रेखा नागोलकर, छाया भारती यांनी परिश्रम घेतले. सात जुलैला एकशे दहा वयोवृद्ध रुग्णांवर मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत होणार आहे. गोरगरिबांसाठी ही मोहीम वरदान ठरली आहे. अधिक अपडेट्ससाठी एस एम आर न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.